आणि आपला एक आतड्यातलं कातडं ज्याला म्हणतो तसा माणूस असल्यामुळे आपण सगळेजण त्याच्या काळजीने या ठिकाणी जमा झालोय. तो जो लढा घेऊन पुढे चाललेला आहे तो म्हणजे जरांगे पाटलांचा लढा. आणि जरांगे पाटलांनी अत्यंत प्रामाणिकपणानं, मोठ्या निष्ठेनं, तळमळीनं परवाच्या विधानसभेच्या अगोदर सतत सातत्यानं महाराष्ट्रात मोठा संघर्ष केला. त्या संघर्षाच्या पाठीमागे लोकही प्रचंड संख्येनं जमा झाले, परंतु आपल्याला अपेक्षित असं उत्तर त्याच्यातून जन्माला आलेलं नाही. मग आता काय करावं या परिस्थितीमध्ये? परिस्थिती तर अशा पद्धतीची आहे की आपल्याच काठीनं आपल्यालाच मारायचा कार्यक्रम ह्या व्यवस्थेत चाललाय. मी जातीच्या आधारानं बोलत नाही. हे जे महाराष्ट्राचं राज्य चाललेलं आहे अत्यंत प्रतिगामी विचाराचं राज्य चाललंय. ते रामाचं नाव घेईल, देवाचं नाव घेईल, परंतु ते अत्यंत राक्षसी वृत्तीनं चाललेलं त्यांचा कार्यक्रम आहे. आणि याच्यामध्ये समाजातल्या सगळ्या संस्था त्यांनी मोडून टाकलेल्या आहेत. आपल्यापैकी आता इथं आपण बसलो, इथं आपण खोलात नाही शिरायचं, कुणी सहमत असेल सहमत असणार नाही. अरे एखादा काहीतरी आंतरराष्ट्रीय कीर्तीचा डाकू बिकू चालल्यासारखं त्या वाल्मिक कराड ह्यांना सापडत नाही. आणि 40-40 दिवस आणि 45-45 दिवस जर यांचा कार्यक्रम चालत असत आणि त्या पुण्याला काहीतरी एका आमदाराचं कोणतरी मामा बिमा बापट का काहीतरी काहीतरी झालं की त्या बापटाचं, पण लगेच दुसऱ्या दिवशी तो सापडतोय. मग हे आपण विचार कधी करणार या गोष्टीचा? यंत्रणा आपली आपण आपल्या डोक्यावर घेतलेलं आहे. तुम्हाला मी सांगतोय आता ह्या निमित्ताने एकच गोष्ट सांगेल की तुमच्यापैकी आनंदनं तर आनंद ते नाव माहित आहे, पण तुमच्यापैकी बाकीच्यांनी कधी ऐकलं नसेल तर डॉक्टर आ ह साळुंके हे नाव तुम्ही ऐकलं नसेल तर नाव ऐका आणि त्यांचं पुस्तक पहा. त्या पुस्तकाचं नाव आहे आता आपल्या धडावर आपलंच शिर पाहिजे. धड आपलं आणि वर डोकं ब्राह्मणी व्यवस्थेत. काय चालणार आहे त्याच्यात? आपलं जर धड असेल, आपले जर पाय असेल, आपण जर त्याचं पोषण करत असू तर वर डोकं सुद्धा आपल्या विचाराचंच पाहिजे, बहुजनाच्या, कष्टकऱ्याचा, शेतकऱ्याचा. आणि म्हणून जरांगे पाटील कष्टकरी माणसाला, शेतकऱ्याला, कुणब्याला आरक्षण मागायला निघालेले आहेत. आणि मी अशा गरिबाचा विचाराचा एक कार्यकर्ता कम्युनिस्ट पक्षाचा म्हणून मी ह्या आंदोलनाला पाठिंबा देतो. पूर्वी दिलेला होता आणि आत्ताही पाठिंबा देतो मी त्यांना.